दिल्ली विधानसभा निवडणुकीत मोठा राजकीय उलथापालथ पाहायला मिळाला. मागील काही निवडणुकांमध्ये विजय मिळवणाऱ्या आम आदमी पक्षाला यंदा मोठा धक्का बसलाय. या पराभवामागची नेमकी कारणं काय होती, भाजपने कशी रणनीती आखली आणि दोन्ही पक्षांमधील संघर्ष का वाढत गेला, या सगळ्याचा सविस्तर आढावा आपण या व्हिडिओत घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या मतांबद्दल खाली कमेंट नक्की करा. आणि जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर विषय असा आहे, दिल्लीच्या निवडणुकीत आम आदमी पक्षाचा पराभव कोणत्या कारणामुळे झाला? सर्वात पहिलं म्हणजे भ्रष्टाचाराचे आरोप. आम आदमी पक्षाच्या काही नेत्यांवर आर्थिक गैरव्यवहाराचे आरोप झाले. विशेषतः दिल्लीच्या मद्य धोरणाशी संबंधित वाद गाजला. यामुळे पक्षाची प्रतिमा खराब झाली आणि मतदारांचा विश्वास डळमळीत झाला. दुसरं कारण म्हणजे अंतर्गत फूट आणि बंडखोरी. निवडणुकीपूर्वीच पक्षातील काही आमदार आणि कार्यकर्त्यांनी बंड पुकारले, तर काहींनी पक्षच सोडला. त्यामुळे एकीच्या अभावामुळे प्रचारात प्रभावीपणे लढता आले नाही. तिसरं म्हणजे भाजपची आक्रमक प्रचार मोहीम. भाजपने निवडणुकीत अत्यंत आक्रमक प्रचार केला. भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर त्यांनी आपवर जोरदार टीका केली आणि दिल्लीतील मतदारांना आपच्या विरोधात मतदान करण्यास प्रवृत्त केलं. चौथा मुद्दा आहे काँग्रेसचा प्रभाव आणि मतविभाजन. काँग्रेसनेही या निवडणुकीत जोरदार प्रयत्न केले. त्यांच्या उपस्थितीमुळे आप आणि भाजप यांच्यातील मतविभाजन झालं, ज्याचा थेट फायदा भाजपला झाला. पाचवा मुद्दा आहे सत्ताविरोधी लाट. गेल्या 10 वर्षांपासून दिल्लीमध्ये आप सरकार होतं. एवढ्या मोठ्या कालावधीनंतर लोकांमध्ये एक प्रकारचा बदलाचा विचार येऊ लागला. त्यामुळे काही मतदारांनी नव्या पक्षाला संधी देण्याचा निर्णय घेतला. आता भाजप आणि आपमध्ये संघर्ष कसं झालं, नेमकं काय झालं, आपण जाणून घेऊ. भाजप आणि आम आदमी पक्ष यांच्या दिल्लीसाठी दोन वेगळ्या भूमिका होत्या. भाजपने राष्ट्रीय मुद्दे आणि मोठ्या विकास योजनांवर भर दिला, तर आपने स्थानिक समस्या सोडवण्यावर लक्ष केंद्रित केलं. मतदारांना कोणती भूमिका जास्त भावली हे निकालावर कळलंच. दुसरं म्हणजे दिल्ली सरकार अनेक निर्णय घेत असतात, त्याला केंद्र सरकारकडून अडथळे येत असल्याचा आरोप आपने वारंवार केला, तर भाजपने आप सरकारवर कार्यक्षमतेचा अभाव असल्याचा आरोप केला. त्यामुळे दोन्ही पक्षांमधील संघर्ष अधिक वाढला. नंतर आपच्या काही नेत्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप ठेवत त्यांच्यावर कारवाई करण्यात आली. यावर आपने याला राजकीय सूडाचे स्वरूप असल्याचा दावा केला. यातून दोन्ही पक्षांमध्ये संघर्ष अधिकच तीव्र झाला. दिल्ली विधानसभा निवडणुकीत आप पक्षाला पराभवाला सामोरे जावे लागले. त्यामागे अनेक कारणं होती. भ्रष्टाचाराचे आरोप, अंतर्गत फूट, भाजपची आक्रमक रणनीती, काँग्रेसमुळे झालेलं मतविभाजन आणि सत्ताविरोधी लाट. भाजपने ही संधी ओळखून दिल्लीच्या जनतेला नवा पर्याय देण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना यश मिळालं. दिल्लीच्या पुढील राजकीय भविष्यासाठी हे निवडणूक निकाल खूप महत्वाचं ठरणार आहे. यावर तुमचं मत काय? आपचा पराभव योग्य ठरला का? भाजपची रणनीती किती प्रभावी होती? तुमच्या कमेंट आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.